संगमनेर मर्चंट बँक अध्यक्षपदी राजेश मालपाणी, उपाध्यक्षपदी मधुसूदन नावंदर. नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. संगमनेर मर्चंट बँकेच्या अध्यक्षपदी उद्योजक राजेश मालपाणी तर उपाध्यक्षपदी मधुसूदन नावंदर यांची आज म्हणजेच गुरुवारी एकमताने निवड झाली. बँकेच्या इतिहासात मालपाणी पाचव्यांदा अध्यक्ष झाले आहेत. बँकेच्या हिरक महोत्सवी वर्षात 1000 कोटींचे लक्ष्य गाठण्याचा संकल्प आहे. बँक हितचिंतकांच्या साथीने हा संकल्प पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सहकार विभागाचे उपनिबंधक संतोष कोरे व सहकार अधिकारी राजेंद्र वाघचौरे यांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकारी निवडीची प्रक्रिया झाली. दोन्ही पदांसाठी अनुक्रमे राजेश मालपाणी आणि मधुसूदन नावंदर यांचेच अर्ज दाखल झाल्यामुळे बिनविरोध निवड झाली. दोघांच्याही निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. मावळते अध्यक्ष राजेंद्र वाघचौरे व उपाध्यक्ष मुकेश कोठारी यांच्यासह प्रकाश राठी, संतोष करवा, प्रकाश कलंत्री, संदीप जाजू, महेश डंग, सम्राट भंडारी, वैभव दिवेकर, जुगल किशोर बाहेती, रवींद्र पवार, श्याम बडांगे, उषा नावंदर, कीर्ती करवा, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष देसाई, उपसरव्यवस्थापक विजय बजाज, सहाय्यक सरव्यवस्थापक संचालक मंडळाच्या पारदर्शक कारभाराने बँक आर्थिकदृष्ट्या भक्कम स्थितीत आहे. रिझर्व्ह बँकेचा नेट बँकिंग सुविधा प्राप्त होण्यासाठी ठेवलेला 50 कोटींच्या पात्रतेचा निकष देखील साध्य केला आहे. अत्याधुनिक माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे ग्राहकाभिमुख सेवेमुळे संस्थेचे भविष्य उज्ज्वल आहे. बँकेचे व्यवस्थापक स्वर्गीय ओंकारनाथ मालपाणी आणि त्यांच्या सहकारी धुरीणांनी दाखवलेल्या मार्गावर वाटचाल करीत असल्यामुळेच हे सर्व शक्य झाले आहे.